की 38,000 जर महिलांनी कौटुंबिक हिंसाचार याच्यावर आत्महत्या केल्या तर त्याच्या माग अक्षरशः 1,22,000 पुरुषांनी आत्महत्या केल्या. म्हणजे 3 पटीने पुरुषही आत्महत्या 3 पटीने पुरुषांनी आत्महत्या केली. याची नोंद आहे का कुठं? याची नोंद आहे का कुठे मला सांगा. आणि का नाही? इतकी भयंकर परिस्थिती आज आपल्या देशामध्ये चाललेली आहे. म्हणजे काय झालं, काही कायदे महिलांच्या बाजूने आहेत ना. आज ते नितेश भारद्वाज म्हणतायत मी कितीतरी वर्षांपासून तळमळतोय माझ्या लेकींना भेटायसाठी, अक्षरशः मी भोपाळपर्यंत गेलोय माझ्या बायकोच्या मागे की मी धिंगाणा घातला तिथं की माझ्या मुली मला दाखवा. आणि धिंगाणा घातल्यानंतर माझ्या मुलींना ज्या वेळेला माझ्या समोर आणण्यात आलं त्यावेळेला माझ्या मुलीच माझ्यावर मारायला धावत होत्या. म्हणजे काय होतं की ज्या वेळेला महिला त्यांच्या मुलींना घेऊन बाजूला होतात ना, मुलांना घेऊन, त्यावेळेला मुलांना हे भरवल्या जातंय, तुमचा बाप वाईट आहे, तुमचा बाप तुमच्या गरजा पूर्ण करू शकला नाही, तुमचा बाप तुम्हाला ह्या गोष्टी देऊ शकला नाही. आणि त्या मुलाच्या डोक्यामध्ये त्या बिंबवतात आणि ती मुलंही तसेच. आज ते नितेश भारद्वाज म्हणतायत मी हार मानणार नाही, मी लढण, मी कोर्टाकडनं त्यांची कस्टडी माझ्याकडे घेणार, मी त्यांचं समुपदेशन करणार, मी काउन्सिलिंग करणार, माझ्या मुलांना त्या बाईने बिघडवलंय, मी माझ्या लेकरांना वायाला जाऊ देणार नाही. एवढा मोठा ऍक्टर ज्यांनी महाभारतामध्ये श्रीकृष्णाचा रोल निभावलेला आहे, कितीतरी पिक्चरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, कितीतरी सिरियलमध्ये काम केलेलं आहे, आणि एवढा मोठा ऍक्टर आज त्याने गुडघे टेकलेत. तो म्हणतोय माझ्या लेकरांना मला भेटू देत नाहीये. मग आत्महत्या नाही करायची तर काय? जीवन संपवणार नाहीत तर काय? पर्यायच उरत नाहीये, पर्यायच उरत नाहीये माणसाजवळ. जसा की त्या अतुल सुभाषने केले. बघा ना, एक ती सृजना सुबेदी आणि एक ती निकिता सिंघानिया. एकीने नवऱ्याला कॅन्सर झाला होता, हे डॉक्टरनी सांगितलं की तो 6 महिन्याच्या वर जगणार नाही, तरी तिने शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला, तो जगला पाहिजे, तो जगला पाहिजे. त्याला जगवण्यासाठी त्याने अक्षरशः तिने जीवाचा आटापिटा केला. म्हणजे ही एक आहे. आणि एक जी निकिता सिंघानिया, तिने पूर्णपणे प्रयत्न केला की याने याचं जीवन संपवावं. तो सांगतोय की मी कोर्टात सांगितलं माझी ऐपत नाही एवढे पैसे द्यायची, तर जज पण माझ्यावर हसली आणि ही म्हणली ऐपत नाही तर जीव दे मग, तुझी ऐपत नाहीये ना तर जीव दे मग. ही भाषा तिने वापरली. सांगा मला काय त्याने हे, अरे रेकॉर्ड करून ठेवलंय त्याने. मरणारा माणूस कधी खोटं बोलत नाही हो, एवढं लक्षात ठेवा. ज्याला त्याचं जीवन संपवायचं असतं ना तो व्यक्ती कधीही खोटं बोलत नाही.
खरंच होतोय, खरंच खूप पुरुषांवर अन्याय व्हायला लागला. आणि तीच जी एक केस आत्ता माझ्याकडे आलेली आहे ना, मला तुम्ही सांगा, त्या माणसाने कुठल्याही सोशल मीडियावर एक लाईन सुद्धा टाकली नाही की माझी बायको घर सोडून गेली, मुलाला घेऊन गेली तिच्या प्रियकरासोबत, अजिबात नाही. ही मुलगी मात्र वारंवार त्याच्यावर लांछन लावतीये, लांछन लावतीये, त्याच्याबद्दल टाकतीये, त्याच्याबद्दल बोलतीये. तो माणूस कुठेच तिची तक्रार करत नाही, तो त्याचं कामाशी काम करतोय. बरं, कालांतराने जेव्हा हिचं मन असं होतं की नाही मला परत त्याच्याजवळ गेलं पाहिजे, त्याने तेही माफ केलं तिला लेकरासाठी की ये ये, जेवढं लेकरू तिचं आहे ना तेवढंच त्याचं सुद्धा आहे. 3 महिन्यानंतर परत तिला सुचतंय मला नाही राहायचं याच्याजवळ, परत ती त्या प्रियकराच्या नादाला लागून परत त्या नवऱ्यावर, सासरच्या लोकांवर, त्यांच्याच घरात राहून, मला सांगा ना कोण सहन करतो, त्यांच्याच घरात राहून त्या लोकांवर आरोप करतीये, त्यांच्यावर व्हिडिओ बनवतीये आणि ती लोक सहन करतायत. कुठला नवरा आहे की त्याच्या घरात राहून त्याला टकल्या म्हणतीये, त्याला घाण घाण शिव्या देतीये आणि तो ऐकून घेतोय? मला सांगा ना, काय त्याचं चुकलं होतं? त्या लेकरासाठी रडतोय तो डसा डसा की मी फक्त मुलासाठी सहन करत होतो ताई, फक्त मुलासाठी, की माझं लेकरू माझ्याजवळ राहील, देऊ दे शिव्या दिल्या ना काय मला भोक नाही पडते, देऊ दे. काय कुठं चाललोय आपण, कुठं चाललोय आपण, याचा विचार करा जरा. आज अख्खा देश हळहळ करतोय, त्याने त्याचं जीवन संपवलंय ना. कारण या मुलीने ज्या वेळेला मला मदत मागितली त्यावेळेला मी तिला बोलले होते की मी तुझ्या नवऱ्याशी बोलू का? काही महिन्या अगोदर तिने जेव्हा मला मदत मागितली होती ना त्यावेळेला मी बोलू का तुझ्या नवऱ्याशी, तुझ्या नवऱ्याला सांगू का तुला एक्सेप्ट करायला? त्यावेळेला ही मुलगी मला म्हणत होती नाही नाही अजिबात नाही, तो पण नालायक आहे, तो पण असा आहे, तुम्ही अजिबात बोलू नका, तो मी त्याला मागणी केलेली आहे, मी त्याला पोटगी मागणार आहे आता, नाही नाही माझा मुलगा मी माझ्याजवळ कशासाठी ठेवणार? मुलांची कस्टडी कशासाठी पाहिजे खरं सांगा? बऱ्याच महिलांना मुलाची कस्टडी फक्त त्या नवऱ्याकडनं भरण पोषण करण्यासाठी हवी. बऱ्याच महिलांना म्हणते मी, सगळ्या नाही, काही महिलांना, काही महिलांना नाही, त्यांना खरंच, जशी की मी, येस, मी बाजूला झाले माझ्या मुलींना घेऊन, बाबा तुला दारू प्यायची पी, तुला काय करायचं पी, मला मी 1 रुपयाची मागणी केली नाही. अगदी घरामध्ये माझ्या जावेने जे घर घेतलं होतं ना त्याच्यामध्ये माझा सुद्धा हिस्सा होता. मी स्वतःच्या कमाईचे पैसे दिलेले होते, कंपनीत जाऊन मी काम करून तिला पैसे देत होते मी त्या घराचे हप्ते भरायला. नाही दिलं त्या जावेने मला काहीच, कारण तिनं त्यावेळेला हुशारपणा केला होता, घर तिच्या नावावर केलं होतं. हे मला त्यावेळेला कायदे माहिती नव्हते काही. मला फक्त एवढं सांगण्यात आलं होतं की घराचे हप्ते फिटले की जसं खाली आहे तसं वर तुम्हाला बांधून देण्यात येईल, आम्हाला घराचे हप्ते फेडू लागा. घराचे हप्ते माझ्याकडनं फेडून घेतले, मला हाकलून दिलं घराच्या बाहेर, कारण प्रूफ नव्हतं ना मी पैसे दिलेत म्हणून. त्यावेळेला कॅश पेमेंट भेटायचं, त्यावेळेला काय असं नव्हतं, कॅश पेमेंट आलेलं मी त्यांना द्यायची.
तर अशा पद्धतीमध्ये अक्षरशः भयंकर परिस्थितीमध्ये पुरुषांचं शोषण होत आहे. हे मी सुद्धा बघते, माझ्याकडे येणाऱ्या केसमधनं मी सुद्धा बघते. ज्या केस माझ्याकडे येत आहेत ना, अगदी ही आपबीती मी डोळ्याने बघते पुरुषांची की खरंच आहे असं. 10 केसमध्ये 6 पुरुषांवर अन्याय होतोय. की तिने चुका केल्या तरी तो म्हणतो की ठीक आहे चला लेकरांसाठी हरकत नाहीये, मी सांभाळायला तयार आहे ताई तिला, फक्त तिला सांगा ह्या थोड्याशा काही चुका असतील ना, कशामुळं बरं कायदे आपल्या बाजूने आहे, त्याचा इतका गैरवापर करावा. अक्षरशः ते नितेश भारद्वाज म्हणतायत की अक्षरशः माझ्यावर माझ्याच मुलींच्या बाबतीत पॉक्सो ऍक्ट दरम्यान माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. त्यामुळे मी त्या मुलींना भेटायला एकटा जात नाही, मी अधिकारी घेऊन जातो सोबत, मी डिपार्टमेंटचा माणूस घेऊन सोबत जातो, मी एकटा जात नाही. त्यांनी विनंती केली की तुम्ही लोक सुद्धा जाऊ नका. त्या पॉक्सो ऍक्टमध्ये कितीतरी पुरुष आज आतमध्ये आहे स्वतःच्याच मुलांच्या बाबतीत मध्ये. काय काय घडतंय मला सांगाय, किती भयंकर परिस्थिती आहे ही, वेदनादायक आहे. मग कुणीतरी माणूस जगावा म्हणून प्रयत्न करावा का तो मेला पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करावेत मला सांगा बरं. त्या माणसाची चूक काय आहे तेही बघा, काय आहे त्याची चूक. खुशाल तुम्ही बोलून देताय की त्याची खायची सोय नाहीये, पत्र्याचं घर त्याचं. अरे पण त्या पत्र्याच्या घरात तुम्ही बघितलंय का सगळ्या सुखसुविधा आहेत, सगळ्या सुखसुविधा आहे. असं तुम्ही ना एखाद्याला हिनवू नका, हिनवू नका. पत्र्याच्या घरात राहणारे माणसं काय पोटभर खात नाहीये किंवा सुख देत नाहीये. आज पत्र्याचंही उद्या त्याने पक्क घर बांधलं असतं. शिर्डीमध्ये स्वतःची जागा घेतली, तो दुसऱ्या गावचा आहे, त्या गावचा नाहीये. तो म्हणतो मी कष्ट करून ताई माझं घेतलं इथं. मग त्याने जर जागा घेतली तर तो बांधेलही ना. असं नाही केलं पाहिजे तो, असं नाही केलं पाहिजे. हिनवू नका कुणाला. त्यांचे खाय प्यायचे वांदे, काय वांदे आहेत? जर त्याचे खाया प्यायचे वांदे तर त्याने वॉशिंग मशीन घेऊन दिली असती घरामध्ये, हिला गाडी घेऊन दिली असती, हिला मंगळसूत्र केलं असतं गेल्याबरोबर. ह्याच बाईने दाखवलंय ना सोशल मीडियावर, हिनेच दाखवलंय. त्याने तर नाही म्हटलं दाखव म्हणून, त्याला तर ते आवडतही नव्हतं, तो दाखवूही नको म्हणत होता, हे बंद कर म्हणत होता तो, सोशल मीडियाच बंद कर, आपल्याला नकोय, आपण सुखानं राहू, काय नकोय व्हिडिओ वगैरे. पण तिला आवडतं म्हणून त्याने तिला अडवलं सुद्धा नाही.
कुठं चाललोय आपण, काय करतोय आणि कशासाठी? खोट्या स्वाभिमानासाठी, खोट्या इगोसाठी, खोट्या अहंकारासाठी. कुठं तुमचा अहंकार दुखावलाय? आणि तुम्ही त्याचबरोबर ज्या वेळेला एखाद्या पीडित व्यक्तीची मी केस घेतेय, तो पुरुष आहे म्हणून मी त्याची केस घ्यायची नाही, मग ही कितीही चुकू दे, तुम्ही ब्लॅकमेल करताय मला आणि मी तुमच्या ब्लॅकमेलिंगला घाबरेल का असं तुम्हाला वाटतंय का? अरे संगीता वानखेडे, अख्खं चाकण, अख्खं चाकण माझ्या मागं लागला होता, नाही घाबरले, अजिबात नाही, डटके सामना केला तिथं उभं राहून. तुम्ही जे बोलताय ना हिच्यावर खंडणीच्या केस झालेल्या आहेत, ही पैसे मला आतापर्यंत कुणी म्हणावं फक्त पैसे घेते म्हणून, कळलं ना? जर तुम्ही मला पाठवाल कुठंतरी तर मी माझ्या भाड्याने जाईल का? जर पीडित व्यक्तीला मदत करायची असेल ना तर मी अजिबात त्या व्यक्तीकडनं हा ठीक आहे बाबा येण्या जाण्याचे पैसे दे, अगदी विषयच नाही, परंतु ती जर पीडित असेल ना तर मी तेही घेत नाही. परंतु स्वतःच्या सुखासाठी कुणाचा तरी संसार उद्ध्वस्त करायचा आणि तुम्ही मला तिथं पाठवता आणि तुमचं म्हणणं आहे त्या पोरीकडनं मी पैसे नव्हते घ्यायचे भाड्याचे, मी माझ्या भाड्याने पैशाने जायचं होतं तिथं, मी माझं भाडं खर्चून जायचं होतं, का बरं नको? बरं काय घेतले पैसे? 1000 रुपये जायचं यायचं. मी त्या ठिकाणी त्या ऋणाला नेलं होतं सोबत, तिला विचारा बरं कॅबचं भाडं किती झालं? कॅबचं भाडंच 1000 रुपये झालं. मग तुम्ही माझ्यावर कसा काय आरोप लावता हा की मी पैसे घेते म्हणून? जाया यायचे तर पैसे घेणारच ना मी. मी पैसे फक्त जर जमिनीचे व्यवहार असेल ना त्याच्यामध्ये घेते, जमिनीचा विषय असेल ना, मी कधीच कौटुंबिक वादाचे मी पैसे ते मिटवायचे मी पैसे घेत नाही, आतापर्यंतचा माझा इतिहास आहे हा. परंतु जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार असेल किंवा त्यांचं काही भांडण असेल ना तर तुमच्या समंजसपणाने आमचं मिटवून द्या, तर मी त्या ठिकाणी पैसे घेते. अगदीच तुम्ही जर कोर्टात गेले तुम्हाला पैसे लागणार नाही का? मग माझा वेळ देते मी, माझा तुम्हाला सहकार्य करते, तुमचा वेळ वाचवते म्हटल्यावर मला ते लोक अगदी मनापासून देत आहेत पैसे. असं नाही मी की त्यांच्याकडनं ओढून घेते. हे लांछन माझ्यावर कशामुळे काल लावण्यात आलं? मी अजूनही तुमचं नाव घेतलेलं नाहीये, मी अजूनही तुमच्या विरोधात गेलेली नाहीये. मला शिव्या देणाऱ्या बाईला तुम्ही तुमच्या इथं आणून बसवता तरी मी बोलले नाही. मी म्हणते आणखी तुम्ही चाकणमध्ये या आणि तिथल्या जमा करा. ह्या काहीच नाही, चाकणमध्ये जास्त भेटतील तुम्हाला. चाकणमध्ये ना जवळजवळ अर्ध चाकण माझ्या विरोधात आहे, तिथं या तुम्ही, तुम्हाला भरपूर लोक भेटतील आणि त्यांना आणून बसवा, मला फरक पडत नाही. संगीता वानखेडे घाबरणाऱ्या बायकांमधली नाही, एक लक्षात ठेवा. मी कालही सांगितलं, मी टोळ्या घेऊन कधीच काम करत नाही. जे तुम्ही माझं आज कम्युनिटीला पण टाकलं ना की हिच्याबद्दल मला बोलायचं नाही आणि ही पण समाविष्ट झाली त्या, मी कुठल्याही टोळीत कधीच, आणि याचा अनुभव तुम्हाला चांगला असेल कारण मी तुमच्या पण टोळीत कधीच समाविष्ट झाले नाही. हो, तुम्ही पुण्यामध्ये आले होते ना, ते पण तुम्ही मला म्हटल्यात ये भेटायला म्हणून मी आले. तुम्ही जर म्हटले असते ना बाई येऊ नको, मी आली नसते. परंतु त्याच्यानंतर पण मी कुठल्याच तुमच्या ह्याच्यातमध्ये सामील झाले नाही. मला वेळही नसतो आणि मला गरजही नाही.